नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज नवीन मुंबईचा दि बा पाटील यांचं विमानतळ व्हावं आणि त्या विमानतळाला त्यांचं नाव द्यावं, नामांतर व्हावं अशी अपेक्षा ठेवून अखिल भारतीय आगरी परिषदेच्या अध्यक्षांच्या अध्यक्ष श्री पाटील यांच्या दशरथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली काल पनवेल या ठिकाणी सिडको ते पनवेल उरण येथील विमानतळ अशी एक बाईक रिक्षा आणि सायकल रॅ- बाईक रिक्षा आणि मोटारसायकल निघाली आणि जवळजवळ नऊशे वाहनं या बाईक रॅलीमध्ये, मोटार रॅलीमध्ये निघाली आणि एक अभूतपूर्व अशी समाजाची एकी, सर्वपक्षीय एकी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आणि भारत सरकारला दिबा पाटलांशिवाय दुसरं कुठलंहीच नाव आम्ही सहन करणार नाही याचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आणि ही रॅली त्या ठिकाणी असलेल्या मंदिरामध्ये, तिथल्या हॉलमध्ये एक सभेमध्ये रूपांतर झालं आणि त्या सभेचे अध्यक्षस्थान दशरथ पाटील यांनी भूषवले. तर खासदार, भिवंडीचे खासदार बाल्या मामा यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले आणि मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की आपण संघटित राहिल्याशिवाय कुठली गोष्ट सहज मिळत नाही. दिबा पाटलांचं कार्य चांगलं आहे. त्यांचा बारावा स्मृती दिनानिमित्त त्यांनी दिबा पाटलांना श्रद्धांजली दिली. या ठिकाणी विमानतळाचं नामांतर हे दिबा पाटील करण्याचा शासन कटिबद्ध आहे आणि आम्ही त्या संदर्भामध्ये विमान उड्डाण मंत्री यांना भेटलो, त्यांनी देखील सकारात्मकता दाखवली, पण अधिसूचनेचा काय हा प्रश्न त्यांनी व्यक्त केला आणि विमानतळाला नाव देण्याच्या संदर्भामध्ये सर्व समाज बांधवांनी रस्त्यावर उतरण्याचीच गरज आहे असं त्यांनी सांगितलं. आणि सदर प्रसंगी गायकवाड जे आहेत तिथले माजी महापौर यांनी सांगितलं की विमान उतरताना ज्या जोपर्यंत दिबा पाटलांच्या नावाची पाटी किंवा दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला देत नाही तोपर्यंत एकही विमान या ठिकाणी उतरू दिलं जाणार नाही असं माजी महापौर आणि आर पी आयचे गायकवाड यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अध्यक्षीय भाषण प्रसंगी दशरथ पाटील यांनी सांगितलं की आम्ही समाजवादी चळवळीतनं आलेलो आहे आणि समाजवादी चळवळ ही संघर्ष करता आलेला आहे आणि दिबांनी जो बहुजन समाजासाठी केलेलं काम आहे त्यांनी जवळजवळ दोन वेळा खासदारकी भूषवलेली आहे, पाच वेळा ते निवडून आलेले आहेत पनवेल मतदारसंघातनं आणि एक वेळ ते विधान परिषदेवर होते आणि विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांची भाषणं, त्यांचं काम लोकांनी बघितलेलं आहे. आणि बहुजन समाजाला, आगरी कोळी कुणबी भंडारी समाजाला जी काही विकसित भूमी, साडेबारा टक्के विकसित भूमी सिडकोमध्ये देण्याचं त्यांचं जे काम आहे आणि त्याच्या कामामुळे त्यांचं नाव या विमानतळाला देणं शासनाला भाग पाडणार आहे. शासनानं सकारात्मकता दाखवलेली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस असो किंवा केंद्र सरकारचे इतर मंत्री असो यांच्याकडे सकारात्मक काम होईल असं सांगितलेलं आहे. आणि गणेश नाईक यांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. गणेश नाईक बी जे पीचे आहेत आणि ते वनमंत्री आहेत महाराष्ट्र शासनामध्ये. माजी मंत्री जगन्नाथराव पाटील आहेत, ते बी जे पीचे ज्येष्ठ नेते आहेत. आणि कपिल पाटील आहेत जे माजी मंत्री आहेत आणि आमदार जे बी जे पीचे तर आहेत ते समाजाचे आहेत आणि समाजामध्ये या ठिकाणी डावललं जाणार नाही अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आणि जर नामांतराचं काम झालं नाही तर काय करायचं असं पत्रकारांना पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पत्रकारांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की जनता आहे आणि जनतेच्या विरुद्ध जो कोणी जाईल, जो सरकार जाईल त्याला रस्त्यावर आणतात लोक, पाडतात. आणि जर भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं दिबा पाटलांचं नाव दिलं नाही तर त्यांचा महाराष्ट्रावर संपूर्ण पराभव होईल. येणाऱ्या महापालिका आहेत, नगरपालिका आहेत यांच्यामध्ये त्यांचा पराभवाला त्यांना सामोरे जावं लागेल आणि समाजाच्या रोषाला त्यांना सामोरे जावे लागेल अशी त्यांनी या ठिकाणी आपली विचार व्यक्त केले. प्रचंड गर्दीमध्ये, उत्साहामध्ये आगरी कोळी कुणबी समाजाची लोक या ठिकाणी सहभाग झाला आणि दिबांचं नाव दिल्याशिवाय या ठिकाणी विमान उतरवलं उतरू दिलं जाय नाही असा कट्टर निश्चय या ठिकाणी केलेला आहे. बघूया शासन आता कशा प्रकारे भूमिका घेते आहे. अडाणी अंबानी सारख्याला भूमी देतात इथल्या शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांच्यासाठी भांडणारा दिवाना नाव नाव देतात का हे प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जर नाव दिलं नाही त्याचे गंभीर परिणाम शासनाला भोगावे लागतील. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.